नमस्कार, प्राध्यापक बीजी मांगले Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं मी स्वागत करीत आहे. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाच्या निवडणुकी संदर्भातल्या election bond elect electoral bonds किंवा निवडणूक रोखे या संदर्भातला जो निकाल लागला, त्या निकालानंतर स्टेट बँक ऑफ इंडिया या स्टेट बँक ऑफ इंडियानं ही जी माहिती सुप्रीम कोर्टानं सांगितलेली होती की ती साधारणपणे तेरा मार्चच्या आत ही जाहीर करा आणि सहा मार्चला ती इलेक्शन कमिशनला द्या, तर ही माहिती या दो म्हणजे जाहीर करण्यासाठी, पब्लिकला जाहीर करण्यासाठी जी तेरा मार्चची मुदत दिलेली होती, ही मुदत स्टेट बँकेनं तीस जूनपर्यंतचा वेळ मागितला, म्हणजे जवळपास चार महिने मुदत वाढवून मागितली. अठ्ठेचाळीस कोटी खातेधारक आहेत म्हटले, बावीस हजार दोनशे सतरा इलेक्टोरल बॉन्ड्स आहेत म्हटले. आणि ह्या या केसचा म्हणजे ज्या वेळेला स्टेट बँकेनं अशा पद्धतीची माहिती ही सुप्रीम कोर्टाला सांगितली, त्यावेळेला या पाठीमागचा अर्थ जो आहे हा अर्थ सुप्रीम कोर्टाच्याही लक्षात आला आणि एडीआरचे जे वकील आहेत, असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिप रिफॉर्म्स आणि कॉमन कॉज, या दोघांच्याही यांनी लक्षात आला आणि त्यांचे वकील जे प्रशांत भूषण आहेत, ती प्रशांत भूषणनी हे सुप्रीम कोर्टाच्या लक्षात आणून दिलं. साहजिकच सुप्रीम कोर्ट भडकले. त्यांनी सांगितलं की हे जे निवड निवडणूक रोखे आहेत हे कोणी कोणाला किती रकमेचे आणि का दिले हे जर समजत नसेल तर लोकशाही कसली? हे जर का लपवून ठेवायचं असेल, लोकांच्या पासून जर का त्याच्या ते बाजूला ठेवायचं आहे तर लोकशाही कसली? हे चालणार नाही. तर त्यासाठी त्यांनी असं हे केलं की ही सगळी माहिती नेटवरती तपशीलवार दिली पाहिजे, अशा पद्धतीचा आदेश हा बारा फेब्रुवारी पंधरा दोन दोन हजार चोवीस रोजी हा सु सुप्रीम कोर्टानं स्टेट बँकेला दिला होता. हा आदेश देत असताना त्यातल्या काही गोष्टी ज्या आहेत त्या मी तुम्हाला जरा इंग्लिशमध्ये वाचून देतो. S C said, Supreme Court said that the scheme is violative of the R T I Act under section nineteen one A. एकोणीस एक माहिती अधिकाराचा हा सरळ सरळ भंग आहे आणि तो मूलभूत हक्क आहे. त्यानंतर पुढे म्हणतात, they also infringe on the principle free and fair elections. आणि आपल्या देशात होणाऱ्या मुक्त वातावरणातल्या ज्या निवडणुका आहेत याच्यावरचं हे अतिक्रमण आहे असंही सुप्रीम कोर्ट म्हणालं. S C Supreme Court also quashed the amendments made to the Income Tax Act and the Representation of People's Act, which made the donations anonymous.
म्हणजे लोकप्रतिनिधी कायदा आणि इन्कम टॅक्स ऍक्टमध्ये या निवडणूक रोख्याच्या संदर्भात सुप्रीम या निवडणूक रोख्याच्या संदर्भात सेंट्रल गव्हर्नमेंटनं जे बदल केलेले होते की हे जे सगळं आहे अनॉनिमस राहावं, याची माहिती भविष्यकाळात सुद्धा कुणाला मिळू नये, अशा पद्धतीची जी सोय करण्याची या कायद्यामध्ये जे बदल केलेले होते हे सगळे बदल रद्द ठरवले सुप्रीम कोर्टानं. S C also criticized the legal provisions that allowed unlimited political contribution. म्हणजे कितीही मोठ्या प्रमाणात जे पॉलिटिकल कॉन्ट्रीब्युशन जे आहे, राजकीय जे मदत आहे ही प्रचंड मोठ्या प्रमाणात देण्याची जी प्रोव्हिजन यांनी केली होती याच्यावरती सुद्धा टीका केली. आणि ते असं म्हणाले, companies with deep pockets to influence the policy. म्हणजे अशा कंपनीज असतात की प्रचंड आपले खिसे प्रचंड प्रमाणात मोकळे करतात आणि आपल्यासारखा धोरणात्मक बदल सगळे शासनाकडनं करून घेतात. हे सगळं समाजाच्या लक्षात आलं पाहिजे. The State Bank of India shall submit details of electoral bonds purchased sin, since twelfth April two thousand nineteen to date to the Election Commission on or of uh, before six March. आणि त्याने असं सांगितलं की बारा एप्रिल दोन हजार एकोणीस पासून आज तागायत जेवढे इलेक्टोरल बॉन्ड्स खरेदी केलेले आहेत आणि जे सगळे त्या त्या पार्टीला त्या सर्वांची माहिती इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला तात्काळ स्टेट बँकेनं दिली पाहिजे आणि स्टेट बँकेनं ही माहिती वेबसाईटवरती तेरा मार्च पर्यंत जाहीर केली पाहिजे. हा आदेश वाचल्या वाचल्या स्टेट बँकेला घाम फुटला, हात थरथरायला लागले. आता काय करायचं? कारण हे जे सगळे पैसे जे होते इलेक्ट्रॉल बॉन्ड्स, त्यांनी जो कायदा केला होता दोन हजार अठराला, ह्या दोन हजार अठराच्या कायद्यामध्ये हे उघड होता का म्हणे कोण आपल्याला हे देतोय, इलेक्शन निधी देतोय, ही उघड होता कामा नये. अशा पद्धतीची ही एक काळी यंत्रणा होती, ब्लॅक ऍक्ट होता. हा उघड करायचं काम सुप्रीम कोर्ट चंद्रचूड आणि पाच जणांच्या घटनापीठानं केलं, एकमतानं केलं. इतके प्रचंड मोठे लोकशाहीमध्ये चालणारे हा जो भ्रष्टाचार होता, जो कायद्याच्या आडून केला जात होता, हा उघड करणं अत्यंत गरजेचं होतं. म्हणून याने काय केलं, ह्या जो ही जी माहिती होती की सहा एप्रिल आणि तेरा तेरा मार्चच्या आत हे वेबसाईटवरती टाकावं, ह्याला येणारे जे इलेक्शन्स आहेत या इलेक्शनमध्ये ही जर माहिती उघड झाली तर भारतीय जनता पार्टी अडचणीत येईल. म्हणून स्टेट बँकेनं सुप्रीम कोर्टामध्ये एक याचिका दाखल केली आणि सांगितलं की आम्हाला ही माहिती तीस एप्रिल पर्यंत, ही तीस जून पर्यंत, तीस जून पर्यंत देण्याची मुदत द्यावी. सुप्रीम कोर्ट चंद्र मुख्य न्यायाधीश C J Chief Justice of India Dhananjay Chandrachud आणि पाच जणांचा घटना अवाक झालं. जी गोष्ट, जी माहिती तुम्हाला पाच मिनिटाच्या आत वेबसाईटवरती जाहीर करता येऊ शकते, गव्हर्नमेंटनं हीच माहिती ज्यावेळेला मागितलेली होती ती माहिती तुम्ही चोवीस तासात अठ्ठेचाळीस तासाच्या आत गव्हर्नमेंटला आणि रिझर्व्ह बँकेला दिली. ती माहिती जाहीर करण्यासाठी तुम्हाला सुमारे चार महिन्याचा पिरियड लागतोच कशाला? स्टेट बँकेला तीस जून पर्यंत त्यांनी माहिती मागवली तर एवढा कालावधी कशासाठी लागतो? अगदी स्पष्ट होतं. आणि हे या A D R Association for Democratic Reforms या संस्थेच्या वतीनं घातण्यात आलेल्या केसचे मुख्य वकील होते ॲडव्होकेट प्रशांत भूषण. प्रशांत भूषणनी हे सुप्रीम कोर्टाच्या लक्षात आणून दिलं की त्यांना कोणत्याही परिस्थितीत येणाऱ्या लोकसभा दोन हजार चोवीसच्या ज्या आहेत ह्या इलेक्शन संपल्यानंतर हे जाहीर होऊ द्या, तोपर्यंत हे त्यांना समजू नये लोकांना की या ह्या जो पाच सहा हजार कोटीचा जो पैसा आहे हा पैसा कोणी भारतीय जनता पार्टीला दिला. अर्थात फक्त भाजपच आहे असं नाही, सगळ्या प्रकारच्या सगळ्या म्हणजे पक्षांना हा पैसा याच इलेक्ट्रॉ इलेक्टोरल बॉन्ड्स याच स्वरूपात दिलेला आहे. पण भाजपचं नाव का घेतोय आपण, तर भाजपला मिळालेला पैसा हा पाच सहा हजार कोटीचा आहे. त्यामुळं आणि त्यावेळेला भारतीय जनता पार्टीला हे पैसे कोणाकडून, कोणत्या कारणासाठी नंतर समजेल, किती रक्कम आणि कोणत्या तारखेला मिळाली याची माहिती ही उघड जाऊ उघड व्हावी आणि म्हणजे त्याचा परिणाम काय होईल, कुणी किती पैसे भाजपला दिले आणि त्याचा धोरणावरती काय परिणाम झाला, शासनानं घेतलेल्या निर्णयावरती काय परिणाम झाला का, याची तपासणी होईल. म्हणून हा निर्णय तुम्ही तेरा एप्रिल तेरा मार्च पर्यंत जाहीर करा. हे जी कोर्टाची भूमिका होती या कोर्टाच्या भूमिकेला स्टेट बँकेनं अगदी त्यांना असं सहज वाटलं होतं की आपण तीस जून पर्यंत वेळ मारून न्यायची आणि मग नंतर ओपन करायचं, मग झालं तर झालं, काय फरक पडतो, भाजपला काय त्रास होत नाही.
पण सी जे आयच्या लक्षात हे आणून देण्याचं काम वकील प्रशांत भूषण यांनी केलं आणि सी जे आय एकदम भडकलंच. कशासाठी लागतात चार महिने? पाच मिनिटाची जी गोष्ट आहे त्यासाठी चोवीस तास अठ्ठेचाळीस तासात जर शासनाला देत असाल तर तुम्हाला इतका कालावधी लागतोच कशाला? याचा अर्थ होता असा होता, म्हणजे we should read in between the lines. त्या दोन शब्द शब्दांच्या मधला अर्थ असा होता की ही माहिती कोणी किती रक्कम ही भारतीय जनता पार्टीला दिले ही उघड होऊ नये आणि उघड झालंच तर ते कधी व्हावं? इलेक्शन दोन हजार चोवीसच्या लोकसभा झाल्यानंतर उघड व्हावं. अशा असा जो इंटेन्शन होता स्टेट बँकेचा. ते स्टेट बँकेचे चेअरमन आहेत दिनेश खेरा, लक्षात घ्या. आणि हे ज्या वेळेला झालं त्या वेळेला म्हणजे C J I, chief justice of India प्रचंड म्हणजे चिडले, भडकले आणि त्यांनी सांगितलं ईमेल ईमेल करा, मी आदेश देतो. चंदीगडच्या प्रकरणामध्ये अशाच पद्धतीनं सीजेआयने सांगितलं तर ईमेल करा, आम्ही तुम्हाला निकाल देतो. त्यावेळेला ज्यावेळेला चंदीगडच्या प्रकरणात निकाल देण्यासाठी ईमेल ज्यावेळेला केला गेला त्यावेळेला भारतीय जनता पार्टीला किती मोठा फटका बसला हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. <clears throat> आणि साहजिकच आता जी याच्यावरती प्रशांत भूषणने सांगितलं इलेक्शनच्या आधी ही माहिती सार्वजनिक होणं गरजेचं आहे साहेब, कारण हे त्याच्याशिवाय भारतीय जनता पार्टीला किती मोठ्या प्रमाणात फंडिंग होत आहे आणि ते नेमकं कुणाकडून कुठल्या कारणासाठी होत आहे हे सार्वजनिक होण्याची आणि समाजाला समजण्याची गरज आहे. हा त्या पाठीमागचा हेतू आहे. खरं तर हा जो मुद्दा होता सुरुवातीला इलेक्ट्रल बॉन्ड्स हे अठरा पासून जसं भारतीय जनता पार्टी ढकलून टाकत होता, आम्ही माहिती देणार नाही, ते अशा कारणासाठी योग्य नाही, अशा कारणासाठी योग्य नाही, ते बाकी Chandrachud chief justice of India यांनी सगळे हे उधळून लावले आणि सांगितलं की स्टेट बँकेला तुमच्यावरती अवमानना केस चालू होणार. स्टेट बँकेचे चेअरमन दिनेश खेरास लटपटायला लागले, आता काय करायचं. आणि ज्या वेळेला त्यांनी ही पुढची तारीख जी होती ही तारीख त्यांना असं वाटत होतं की ही माहिती उघड करायच्या उघड करे तोपर्यंत म्हणजे लोकसभेचे इलेक्शन होऊन जातील, वेळ मारून नेऊ. पण सीजेआयच्या लक्षात हे ज्या वेळेला आलं त्यावेळेला हे सगळ्या गोष्टीचा बोजवारा उडाला आणि त्यांनी सांगितलं आता जे पुढचं हिअरिंग आहे ते हिअरिंग आहे अकरा मार्च. मित्रो, आज तारीख आहे नऊ मार्च, दहा आणि अकरा म्हणजे परवा दिवशी हिअरिंग होणार आहे.
काय या हिअरिंगमध्ये होईल याचा अंदाज हा आधीच आलेला आहे. हे रोखे सगळे बॅन केलेले आहेत, निवडणूक निवडणुकीचे रोखे जे आहेत हे सगळे सीजेआयने बॅन केलेले आहेत. सुप्रीम कोर्टाच्या पाच पाच न्यायाधीशाच्या खंडपीठानं हे सगळे बॅन केलेले आहेत. आणि आता ह्याची माहिती ज्या वेळेला ही तात्काळ द्या आणि तीही निवडणुकीच्या आधी द्या असं ज्या वेळेला निकाल जर आला तर भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीनं हा निकाल घातक असेल एवढंच म्हणावंसं वाटतं. काय ह्याच्यातून काय समजू शकेल? निवडणुकीच्या ज्या माकड चेष्टा ज्या होतात, म्हणजे अनेक आरोप होतात, आपण म्हणजे पंच्याण्णव लाखाचा आता काहीतरी अधिकृत एका खासदाराला खर्च करण्याची काहीतरी हे दिलेले आहे, ते एक एक खासदार हा म्हणजे शंभर शंभर पन्नास कोटी रुपये खर्च केला करतात असं बोललं जातं. हे सगळं उघड होईल आणि इलेक्शनसाठी भारतीय जनता पार्टी कोणत्या उमेदवाराला कोणत्या कारणासाठी किती रक्कम खर्च करतो हे सुद्धा सगळं समजेल ना. म्हणजे यात जो होणारा भ्रष्टाचार असेल हा भ्रष्टाचार सहज उघड होईल. एक उदाहरण सांगताना प्रशांत भूषण यांनी एक उदाहरण सांगितलं होतं चीफ जस्टिस ऑफ इंडिया आणि घटनापीठाला. त्याने असं सांगितलं होतं, अब्जावधी किंबहुना हजारो कोटीचं कर्ज असणारी एखादी कंपनी, बघा म्हणजे आता जी बुडणार आहे कंपनी, तिच्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणात कर्ज झालेले आहे, अशी कंपनी सुद्धा शेकडो कोटी रुपये इलेक्टोरल बॉन्ड्स घेऊन त्यांनी दिलेले आहेत. मग ही अशी कंपनी सत्ताधाऱ्यांना जी स्वतः आता संपण्याच्या बेतात आहे, अशी कंपनी का बरं एवढी प्रचंड मोठी रक्कम सत्ताधाऱ्यांना देत असेल? काय हेतू असेल? हेतू हाच ना की काहीतरी फेवरेटिझम व्हावा, आपल्यावरती काहीतरी त्यांनी दया दाखवावी, काहीतरी पॉलिसी डिसिजन आपल्या फेवरमध्ये व्हावे, हाच तरी हेतू असेल. म्हणजे हे इलेक्टोरल बॉन्ड्स जे होते हे भ्रष्टाचाराची मूळ जननी होती आणि ही खोडून काढायचं काम चीफ जस्टिस ऑफ इंडिया आणि पाच जणांच्या या घटनापीठानं केलंय. मित्रो, अकरा तारखेला काय जे होईल हे पर्यंत मी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. तोपर्यंत धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.